तुम्हाला काय वाटतं, काय होतं पुढे, काय काय होईल, काय दिसतंय?
आणि असं की आत्ता जो ट्रेंड आहे हा जर आवरला नाही तर ही इलेक्शन सिस्टीमच उद्ध्वस्त होईल.
म्हणजे
आणि हवं तसे निर्णय घ्यायचे.
अक्षरशः धोरणात होतं, एक पक्ष हुकूम द्यायचं नागरिक परंतु दुसऱ्याची गरज काय? डबल टॉक ज्याला म्हणतात, हे सहकार्य बघायचं तिकडे विरोध करायचं. मी काही मला वाटतं की असं कधीच घडलं नाही. म्हणजे संयुक्त वाटाची इलेक्शन झाले, हे झालं, हे झालं, पुण्याचं झालं. मला असं वाटतं की जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी हा निर्णय केला पाहिजे की सरकारच्या नुसतं दूर करता जनतेला जनतेला कसं बरोबर घेता येते म्हणून हा प्रश्न लढलं पाहिजे. ते आता आवडलं की थोडं नाही, वाईट गोष्ट म्हणून आता जेवढं जेवढी ताकद लावता तेवढी लावली पाहिजे. यांना
माझ्या अंदाजानं सोमवारी बहुतेक राजकीय पक्ष एकत्र बसतील या इथे
सोमवारी
काल काँग्रेसची मिटिंग झाली, पण तिथं इंडिया अंडर जेवढे राजकीय पक्षाच्या सगळ्यांना एकत्र आणि हा इतका हातात घ्यावा ही चर्चा झाली.
त्याचा कार्यक्रम झाला पाहिजे. कारण नाहीतर काय होतं की इतकं पैशाचं धुमाकूळ म्हणजे किती धुमाकूळ, म्हणजे त्याच्यापेक्षा माझं म्हणणं आहे की हा कुठला भाग आहे? सरकारी तिजोरीतून भागूट करताय तुम्ही, स्वतःच्या खिशातून द्या ना कोण बहिणी असेल त्या. सरकारी तिजोरीतून द्यायचं आणि नाही तर भावेट म्हणायचं आहे का? म्हणजे काय आहे ही गमती. आणि लोकांना बरं वाटलं, बरं वाटलं स्वाभाविक आहे, त्या चार पैसे कोण नको म्हणतात, पण त्या बाहेर कोण माहिती की फसवलं जाते. मला एका बाईने म्हण सांगितली, काही नाही सरकारने केलं म्हणा, देवीचं घेतलं देवीला वावळलं. म्हातारी बाई म्हणजे मला काय मिळालं नाही, साठ वर्षाच्या पुढे म्हणजे काहीच नाही, पण म्हणजे त्यांनी त्यांना केलं म्हणजे काय, देवीचं घेतलं देवीला वावळलं आणि म्हणतात मिळालं का तुला. म्हणजे सगळी इतकं सामान्य माणसं सुद्धा चकित आहे.
माझ्या गाडी
म्हणजे उपोषणाच्या दोन्ही लाडक्या बहिणी हे निकष बदललेत त्यांनी.
असं
हा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महायुती सरकारने कोणतीही पडताळणी न करता प्रत्येक कुटुंबातील महिलांच्या खात्यात सरसकट दीड हजार रुपये जमा केले, पण लोकप्रिय घोषणांमुळे आता आर्थिक स्थिती बिघडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता महायुती सरकार लाडकी बहीण योजनेचे निकष कडक करणार आहे. तेव्हा प्रत्येक कुटुंबातील दोनच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. या योजनेला लाभ घेण्यासाठी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी अर्ज केले. महायुती सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली. त्यातून अठरा हजार कोटींचा तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. आता उत्पन्न दाखला तसेच आयकर प्रमाणपत्र, मिळणारे निवृत्तीवेतन, चारचाकी वाहने, पाच एकरापेक्षा कमी जमीन असे निकष तपासण्यात येणार आहेत. मुख्य म्हणजे एका कुटुंबातील दोनच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील.
सुरू आहे ना लाईव्ह?
यापूर्वी दोन कोटींपेक्षा अधिक महिलांना ही रक्कम मिळाली, त्यामुळे लाडक्या बहिणीची संख्या निम्म्यावर येईल असा अंदाज आहे.
दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख यांना मदत मिळाली.
हा. आता ती खाली चाळीस लाखाच्या आसपास. आता पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी बायलाईन दिली. ती मूळ योजनेत कुटुंबातील दोन महिलांना पैसे देणार येणार येणार होते, पण निवडणूक असल्यामुळे, तोंडावर असल्यामुळे कोणती खातरजमा न करता सर्व बहिणीच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले. सुमारे दोन कोटी त्रेचाळीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आतापर्यंत नऊ महिन्यात सरकारी तिजोरीवर तेहतीस हजार कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे.
म्हणजे माझी तुम्हाला विनंती अशी आहे की समजा विरोधी पक्षाची मंडळी सगळी जमणार आहे तर सरकारकडे मी मागणीच करत नाही. मला असं वाटतं की या झालेल्या असे जे प्रकार आहेत त्याचा खाजगी आयोग राजकीय पक्षांचा आपल्यासारख्या एका प्रबोधनाचा जरा समाजातल्या सुजाण लोकांचा एक असं भूमिका बनवू. जर आयोग मिळून तर त्याला काय म्हणता नाही, हे प्रश्न जरा जरा याचा पाठपुरावा करावाच लागेल. सध्या काय लोकांना काही कळेल झालं असं लोक प्रेक्षकासारखी भूमिका घेतात, त्यांना काहीतरी भूमिका दिली पाहिजे. त्यांना त्यांना नको वाटतंय, मला भेटायला लोक नको म्हणतात, म्हणजे तुम्ही काय करता, काहीतरी कृती केली पाहिजे. ते ते पुढं ते ते त्यांना आता नकोच आहे त्यांना. अशा वेळेला आम्हाला असं वाटतं की विरोधी पक्षांनी आता हे निवडणुकीचं सुद्धा जे काही निवडणुकीचे जे यंत्रणेमध्ये जो काही घेतला त्याच्यावर सरकार सरकारच्या आपण मागणी करतो, ठीक आहे, ते म्हणतात निवडणूक संपली ते विचारतात. मला असं वाटतं की आता विरोधी पक्षांचं हे काम आहे की त्यांनी स्वतंत्र नियमावलीच नाही मांडला. आपल्याकडे असं कुठले असं होती मंडळी होती, काय मंडळी होती, आणि तुमच्या काळात महत्वाचा चांगला अनुभव आहे की आपण खाजगीरित्या हे करू. मला वाटतं की सरकार तिकडे जायचं करेल, पण सरकारला काउंटर करण्यासाठी विरोधी पक्षांनी बाहेर होता, पार्लमेंटच्या बाहेर ते बांधतात, म्हणजे बस तिथे बसून नाही बघ, तुम्हाला जनतेच्याकडे जायचं असेल तर जनतेला हे इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे. आता ते कसं काय त्याबद्दल मी मोठं भाषे, पण मला असं वाटतं की हे जरा करावं असणार, नाहीतर मग ते अगदी अननोटीस जाईल सगळं अननोटीस. भयानक आहे, अगदी भयानक. कधीही एवढा पैशाचा धुमाकूळ कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिला नाही. आणि फाटाफूट आणि खडकी हॉस्पिटलबद्दल जो मुद्दा होता त्याच्याबद्दल तुम्ही जरा जरा अदानी त्याच्याबद्दल जे निकाल त्यावर विचार लागला आणि त्याकडे एका दिवसाचा फरक आहे. काय गणित आम्हाला काही कळतच नाही. इकडे एक दिवसाचा फरक आहे आणि लगेच इकडे उलट चालू होतं, उलट पुढे तुम्हाला हे सगळं चालू आहे. याचा हा गोंधळ हा केवळ देशातल्या लोकांनी केलेला गोंधळ नाहीये, याच्या याच्यामध्ये षडयंत्र आहे सगळं. म्हणजे तुमच्या तुम्हाला एक लोकसभेला दहा जागा आणि जागा हे एकाएकी सहजपणे घडलेलं नाही. हा अत्यंत षडयंत्राचा भाग, म्हणजे ते पुढे जाते, हे सर्व ठरवूनच केले. तेव्हा तळागाळातली माणसं तर आम्ही काय करावं, आम्ही काय करावं? विनोद तावड्यांच्या सांगतो, विनोद तावड्यांच्या घरी त्यांच्या कोणतरी ते सापडलं सगळं, तर राज्याचे जे आमच्या आताचे गृहमंत्री आहेत काय फडणवीस, अहो ते शाही वयाच्या आत तिकडे सांगतात त्यांचा हातात. अहो पण ते तिथं जिथे तिथे सगळं झाले ते चालेल तर काय अजब आहे. विनोद तावड्यांना काय काही पुढे केलेलं नाही, पुढे काय केलं पाठा करायला तयार नाही की हे झालं.
त्यांनी उलटी केस केली.
त्याचं जे एकजूट आपण करतात आनंद आहे, त्याला पाठिंबा आहे. पण ती केवळ अशी काही तरी दाखवत असते की यांना अगदी अगदी निकराने काय वाटेल ते होईल ते. जसं गांधींनी सांगितलं, जसं सांगितलं देश बचाव, आणि त्यांनी तरी सांगितलं की नो काय व्हायचं चाळीस चाळीस हजार लोक तरुण गेले, काय हरकत नाही. स्वातंत्र्यापेक्षा सुद्धा हा अतिशय भयानक प्रकार आहे, भयानक प्रकार आहे. म्हणजे लोकशाहीचा हक्कच काढून घ्यायचा, त्याला काही अर्थ राहिलेला नाही. तुम्हाला ते जाणवत आहे, अशा वेळेला माझ्यासाठी बाहेर आहे, तुम्ही तिकडे त्या ह्याच्यात आहात तर त्याला सरकार सुधरेल नाही. निवडणुकीकडे निवडणुकीकडे ते ह्या भानगडीत ते करतात. मग आता नव्या मार्गांचा आपल्या लोकशाही मार्गांचा शोध घेतला, उठवते सामान्य माणसाला उठाव करणं काय हे करावं लोकांना हे करावं पाहिजे, ते का झालं?
पण यावेळी लोकांचं सरकार म्हणजे हे पैसे फक्त ऐकायला येतात, लोक रिॲक्ट होत नाही. पण यावेळेला लोकांची म्हणणं काहीतरी चुकीचं चाललं, काहीतरी घोटाळा, हे काही ठीक नाही.
बरोबर, लक्षात आलं. चालेल.
एक जनरल इम्प्रेशन आहे.
त्यामुळे याला प्रतिसाद मिळतोय आता.
मी आपल्याला एवढंच सांगितलं की आम्ही काही दिवस वाट पाहू.
काहीतरी त्यांना.
आता विरोधी पक्षांची सुरुवात आनंदाची गोष्ट आहे, पण नाही झालं तर महात्मा गांधींच्या मार्गाने जरा सामुदायिक सत्याग्रह करून जायचा माझा विचार तुमच्याशी बोलून ठेवतो. आम्ही स्वस्त आहोत, आम्ही लपून बसणार नाही. हे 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 जर आत्ता सहन केलं म्हणजे संपूर्णच नाही भारताची लोक गुंडाळणार, घटना गुंडाळणार. माझं म्हणणं आहे, एका बाजूला घटनेचं संरक्षण जाहीर करायचं आणि दुसऱ्या बाजूला घटनेला घटनेला शरम घटनेला शरम वाटावी असे हे अत्यंत निंद्य आहे, अत्यंत निंद्य आहे. विरोधी पक्षाची गरजच नाही, काही नाही. एक नेता, एक पक्ष, एकच एकच सगळं आणि ते स्वतः.
त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सबंध देशाच्या सर्व भागात जी आहे त्याच्याबद्दलचं जो जनमत आहे ते जनमत बाबांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला उपोषणाचा, त्या माध्यमातून व्यक्त होत आहे. लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही, पण सबंध राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठा पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसलेलं होतं. ते यावेळी Maharashtra त बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे. लोकांच्यातली जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की कालच पार्लमेंटमधनं येत असताना पार्लमेंटच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जयप्रकाश नारायणांची आठवण आली. आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे. हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि त्याच्यात जी माहिती कळली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा ज्योतिबा फुलेंशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते बसलेले आहेत. एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्वच्छ दिसते. पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य, देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली, पण त्यांनी एकट्यानेच ही भूमिका घेणं हे काही पुरेसं नाही. शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसते. देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही पडलेलं नाही. इतकी चर्चा सर्व देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षांनी केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही. एकदा सात सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा मंजूर झाली नाही, एवढं नाही तर त्या हाऊस बंद फाडले. त्यामुळे एक मिनिट सुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की सबंध संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललंय इथपर्यंत सीमित ठेवून चालणार नाही. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल, लोकांना जागृत करावं लागेल. खरं म्हणजे तर लोक जागृत आहेत, त्याच्यात कोणतरी उठाव केला पाहिजे, आज त्याची आवश्यकता आहे. हे बाबांच्या उपोषणातनं स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खात्री आहे की याचा परिणाम जो आवश्यक आहे तो आज ना उद्या हा देशाशिवाय राहणार नाही. सत्तेचा गैरवापर आणि बऱ्या बऱ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यात सखोल मी जाऊ इच्छित नाही, पण आज हे प्रश्न उपस्थित झाले त्याची नोंद आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल.
पवार साहेब, एक प्रश्न.